नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि लोकांच्या मनात कायम प्रश्न पडणारा विषय घेऊन आलो आहोत. घरासमोर किंवा अंगणात बेलाचं झाड असणं शुभ आहे की अशुभ? चला तर मग, आपल्याकडे झाड म्हणजे फक्त सावली देणारी किंवा फळं देणारे नाहीत, तर त्याच्यामध्ये एक दिव्य आध्यात्मिक शक्ती आहे असं मानलं जातं. विशेषतः बेलाचं झाड म्हणजे आपल्यासाठी शिवस्वरूप मानलं जातं. बेलाची पानं, बेलाची फळं, बेलाचा सुगंध हे सगळं महादेवाशी थेट जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे अंगणात किंवा घरासमोर बेलाचं झाड असणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आहे. बेलाचं झाड लावल्याने घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होत असतं, कारण बेलाची पानं आपण थेट शिवलिंगावर अर्पण करत असतो. आपण आपल्या धर्मग्रंथांमध्ये असं लिहिलं आहे की बेलाच्या पानांशिवाय महादेवाची पूजा अपूर्ण असते. आता बघा, जर असं दिव्य झाड आपल्या घरासमोर असेल तर आपलं नशीब किती भाग्यवान असेल किंवा भाग्यवान आहे. पौराणिक कथांमध्ये असं म्हटलं आहे की पार्वती देवीला बेलाचं झाड खूप प्रिय आहे. देवीने एकदा महादेवाला विचारलं, तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात प्रिय आहे? तेव्हा महादेव म्हणाले, माझ्यासाठी गंगा जशी पवित्र आहे तसंच बेलाचं झाडही मला प्रिय आहे. घरासमोर बेलाचं झाड असण्याचे फायदे काय असतील, चला पाहूया आपण. घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होत असते. घरामध्ये नेहमी शांती आणि समृद्धी टिकून राहते. ज्या घरामध्ये बेलाचं झाड असतं त्या घरातील लोकांच्या आयुष्यात आयुर्वृद्धी, आरोग्य आणि मानसिक समाधान येत असतं. बेलाच्या झाडाला दररोज पाणी घातल्याने किंवा त्याची पूजा केल्याने महादेवाची कृपा सदैव त्या घरावर राहते. बेलाच्या झाडाला औषधी महत्त्वही आहे. त्यांची पानं, फळं आणि फुलं यांचा वापर आयुर्वेदामध्ये केला जातो. ताप, पचनाच्या समस्या, रक्तशुद्धी अशा अनेक रोगांवर बेलाचं झाड उपयोगी ठरतं. म्हणजेच ज्याच्या घरासमोर बेलाचं झाड आहे त्याला केवळ आध्यात्मिक फळच नाही तर आरोग्याचे वरदानसुद्धा मिळत असते. आता प्रश्न येतो, काही लोक म्हणतात की बेलाचं झाड घरासमोर असलं तर अशुभ आहे, हे खरं आहे का? तर भक्तांनो, खरं तर ही एक गैरसमजूत आहे, कारण आपल्या शास्त्रांमध्ये कुठेही बेलाचं झाड अशुभ आहे असं लिहिलेलं नाही. उलट ते सर्वात शुभ झाडांपैकी एक झाड आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, बेलाचं झाड कितीही कधीही तोडू नका. झाडाचं नुकसान करणे किंवा त्याच्या फांद्या तोडणे हे पाप मानलं जातं.
बेलाचं झाड जितकं महादेवाला प्रिय आहे तितकंच ते पितरांनाही प्रिय आहे. पितृपक्षाला बेलाची पानं वापरली तर पितर तृप्त होतात असं मानलं जातं. त्यामुळे घरासमोर बेलाचं झाड असणं म्हणजे देवतांची कृपा आणि पितरांचा आशीर्वाद एकत्र लाभणं असतं. कल्पना करा थोडीशी, सकाळी उठून घराच्या दारातून बाहेर पडताच आपल्याला बेलाच्या झाडाचा गंध जाणवला, हिरवीगार पानं दिसली आणि त्याला आपण एक प्रदक्षिणा घातली. त्या क्षणीच दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होत असते. म्हणूनच बेलाचं झाड हे फक्त झाड नाही तर शुभ लक्षण आहे. काही शास्त्रकार तर म्हणतात, ज्याच्या घरात बेलाचं झाड असतं त्या घरात कधीही दारिद्र्य, रोग, संकट जास्त काळ टिकतच नाहीत. कारण महादेवाची ऊर्जा त्या घराला रक्षण देत असते. तर भक्तांनो, बेलाचं झाड घरासमोर असणं हे शुभच शुभ आहे, अशुभ नाही. फक्त आपण त्याची नियमित पूजा करावी, त्याला पाणी द्यावं आणि त्याचं रक्षण करावं. कारण बेलाचं झाड महादेवाचं रूप आहे. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील शांती, आरोग्य, समृद्धी आणि शिवकृपा हवी असेल तर घरासमोर बेलाचं झाड असणं हे अत्यंत भाग्याचं लक्षण आहे. चला तर मग आज आपण बेलाचं झाड घरासमोर असणं हे शुभ आहे की अशुभ याबद्दल इतकी सुंदर माहिती घेतलीत. आपल्याला समजलं की बेलाचं झाड म्हणजे महादेवांचं रूपच आहे आणि ज्यांच्या घरी बेलाचं झाड आहे त्याला आयुष्यातील सर्व संकटांवर मात करण्याची ताकद मिळत असते. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, झाडं ही फक्त सावली देण्यासाठी नसतात, ती आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा देतात. बेलाचं झाड म्हणजे भक्ती, श्रद्धा, शांती आणि आरोग्याचं झाड आहे. म्हणूनच आपण सर्वांनी शक्य असेल तिथे बेलाचं झाड जपावं आणि जपलं पाहिजे. त्यांची पूजा करावी आणि त्यांचं रक्षण करावं. कारण ज्या घरासमोर बेलाचं झाड असतं त्या घरावर महादेवाची कृपा सदैव राहते. har har mahadev. जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपले विचार कमेंटमध्ये सांगा आणि आपलं मी आणि स्वामी हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एका सुंदर आणि प्रेरणादायी विषयावर भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.